यवतमाळ जिल्ह्यात पोलिसांनी कामगिरी करत तीन सराईत गुन्हेगारांना बेड्या ठोकल्या आहेत घरफोडी दरोडा अशा आठ गुन्ह्यांचा सा उलगडा झाला असून जवळपास चौऱ्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे यवतमाळ जिल्ह्यातील गुन्हेगारीवर पोलिसांनी आणखी एक मोठा घाव घातला आहे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तीन सराईत आरोपींना अटक करून घरफोडी आणि दरोड्यांच्या आठ गुन्ह्यांचा छडा लावला आहे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत सोपान व्यवहारे शिलानंद पडघणे आणि दिनेश व्यवहारे तिघेही महागाव येथील रहिवासी या आरोपींनी पुसद ग्रामीण पुसत शहर खंडाळा उमरखेड आणि यवतमाळ शहर ठाण्याच्या हद्दीत सात घरफोड्या आणि एका दरोड्याची घटना घडविल्याची कबुली दिली आहे या कार्यवाहीत पोलिसांनी सोनेसांदीचे दागिने रोख रक्कम आणि मोबाईल असे एकूण चौऱ्याण्णव हजार पाचशे अठ्ठावन्न रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे तपासा दरम्यान पुसद ग्रामीण ठाण्याच्या हद्दीतील काटखेडा येथील घडलेल्या घरफोडी प्रकरणातून पोलिसांना सुगावा लागला सायबर सेलच्या मदतीने आरोपींचा सहभाग निश्चित झाल्यानंतर पोलिसांनी तातडीने मोहीम राबवून आरोपींना अटक केली सरेत गुन्हेगारांच्या मुसक्या आवरून यवतमाळ पोलिसांनी गुन्हेगारीवर आडा बसवण्याचा प्रयत्न केला आहे परंतु या घटनांनी पुन्हा एकदा ग्रामीण आणि शहरी भागातील सुरक्षेचा प्रश्न समोर आणला आहे अशा गुन्ह्यांपासून सावध राहणे आणि पोलिसांना सहकार्य करणे गरजेचे आहे